नमस्कार भावांनो बहिणींनो. भैया म्हणतोय मम्मी तू बोलूनच हेडो टाकती, आता रेसिपी टाका जाय ना मम्मा, असं सुरू आहे तुमच्या भाषेचं पण. आता त्यो तसाच म्हणा लागलाय मम्मी बोलूनच टाकती, काहीतरी हेडो बनवून टाका जाय म्हणे, काही मस्त लगे भाज्या गिज्या आपण जे खातो तेच भाज्या टाकायच्या म्हणे मम्मी, त्याचं पण चाललंय आता. तर म्हणलं बरं भैया. तर आता सकाळी आलूचे पराठे बनवून दिले दोघा बापल्या कायला, तुमच्या दाजीला म्हणलं आता तुम्ही दर दिवस नाश्ता करायला याचा. तर दहा वाजता आलते नाश्ता करायला. तर आता पाच सहा पोळ्या बनवायच्यात आणि वड्याची भाजी बनवते मसाल्यातली, काळ्या मसाल्यातली. तर पण मग अकरा वाजलेत लगे, म्हणलं आता हेवढं काढून घ्या. सकाळची सुरुवात लय घाईची होती. मग भैयाला म्हणलं भैया मला रेसिपी टाकायला येळच नसतोय. तर भैया म्हणतोय रात्रीच्या टायमालाच हेवढं काढून ठेवू जावं आपण, आणि जी भाजी बनवली मम्मी ती टाकूनच द्यायची. आता अंधार काहून वाटायला लागलाय, तिकडं गाणे चालू आहेत. तर तुमचे दाजी म्हणतात माईक लावा जाय, माईक लावेला असला तर मग गाणे कॅच करत नाही, तर मग तर तसंच करावं लागेल, मग माईकच लावा जाईन. आता आता लगेच हेडो काढायचा, पाच सहा पोळ्याचं पीठ भिजवायचं, स्वयंपाक करायचा. आता नेमकीच तुमच्या ताईची आंघोळ झाली, म्हणलं केस धुवायचे होते, लय थंडी आहे. हरसू भैयाचं डोकं दुखायला लागलंय थंडीनं, थंड वातावरण आहे इकडं पण. कपडे गिपडे धुतले भैयाचे, शाळेचे कपडे धुतले. आज शनिवार आहे, उद्या काय आता रविवार आहे, तर मग थोडं आरामानं. तरी पण आज भैया शाळेत गेला नाही, तर सकाळच्या सातला उठले तर दाजीला काय आज चहा बनवून नाही दिला, मग दूध हे आणायचं राहिलं होतं. तर दाजीला म्हणलं आपल्याला फ्रीज घ्या, म्हणजे दाजीला वाटायचं गावाकडे जाताना लय सामान हे होतंय म्हणे नको. पण आता म्या म्हणलं आपल्याला घरी जायचंच नाही, इकडंच राहायचंय, तर मग फ्रीज घ्या म्हणलं तुम्ही. तर पाहू आता काय म्हणतेत. तर मी म्हणायला लागले नाही ते नाही म्हणू लागले इकडं. आणि छोटंसं कपाट घ्या म्हणलं आपल्याला, मग कपडे गिपडे राहतात म्हणलं. तर लय मोठं नका घेऊ म्हणलं, छोटं घ्या आपल्या तिघायपुरतं म्हणलं, वजन लय नसलं पाहिजे असं घ्या म्हणलं. तर पाहू आता काय म्हणते. तर मी हरसू भैयाला पण म्हणले आता, तर हरसू भैया म्हणतोय मम्मी बराबर आहे. तर आता सांबार निसून ठेवलाय, मेथीची भाजी निसून ठेवली. आता तुमच्या ताईला सकाळची घाईच राहती. हा पा सगळं निसून ठेवलंय. मिरच्या आणल्या होत्या तर सगळ्या म्हणजे सुकून जातात, तर पन्नीत ठेवलंय. आणि जाड्या मिरच्या आवडतात तर जाड्या मिरच्या आणल्यात त्याला. दाजीला म्हणलं अंडे काहून नाही आणले, ते म्हणते तर अंडे खाऊ वाटत नाही मला. म्हणलं तुम्हाला नाही खाऊ वाटत पण आम्हाला आणा जा. तर मेथीची भाजी लय आवडती त्याला, धुवून जाळीत ठेवून दिली म्हणजे जेवणासोबत आवडती त्याला. तर सुकली तवाच मग पाणी पाणी चांगलं नाही लागत, तर आधीच धुवून ठेवली. भैया म्हणे मम्मी कपडे बदल ना, म्हणलं राहू दे भैया, म्हणले कटाळा आलाय म्हणलं, जसं असले तसेच म्हणलं. आता मी सगळे कपडे पॅकिंग करून ठेवले, ते पंगात ठेवून दिले. तर आता तुमच्या ताईला करायचं आहे स्वयंपाक. तर भैयाला म्हणलं भाजी बेसन बनवू का, ते म्हणतोय बेसन नको, तर मग वड्याची भाजी बनवते आणि पाच सहा पोळे बनवायच्यात.
तर सकाळी आलूचे पराठे बनवले होते. तर हर्षू भैयानं काय दोनच पराठे खाल्ले, त्यानं काय जास्त खाल्ले नाही. आमच्या चिऊला लय आलूचे पराठे आवडतात आणि आमच्या लेकराला माझ्या हातचे लय आवडतात. पण आता लांब असल्यावर असं काय केलं तर भाषाची आठवण येते, म्हणजे त्याला लय आवडतात लगे. ह्या पा आलूचे पराठे बनवलेत. काही जेवण चांगलं बनवलं तर आठवण येते लेकरायची. आणि मी त्याला नाश्त्याला बनवून देते, मला लय बोलते तुमचे दाजी, म्हणते सकाळचा नाश्ता करा जाय, शरीरातलं नाश्ता आहे ते फळं खात राहायचं, कारण की व्हिटॅमिन कमी होईल माझ्या शरीरातलं. तर मग हे म्हणते चेहऱ्यावर डागं पण त्यानंच येतेत म्हणे. आणि म्हणजे चेहऱ्यावर लय डागं येईलेत माझ्या, हे हेडोत तरी दिसत नाही असं. तर तुमच्या ताईचं लय लगे डागं झालेत हे लगे. तर ते म्हणते दवाखाना करू आपण, पण मी म्हणलं मला नाही करायचा, म्हणजे दवाखाना केला तर सारखा सारखा करा आणि टुपा नेन मग गावाकडं. मग इकडं कसं सावलीत चेहरा राहतोय ना आपला, तर मग गावाकडं लगे लय भयान सालटे जातात. तर तरी पार्लरवाली म्हणू लागली म्हणे ताई तुमची चेहऱ्याची की कशी झाली आहे म्हणे चेहरा, असं धाग्यानं सालटे चाललेत म्हणे. तर म्या म्हणलं मला इकडं तसंच होतंय वातावरणानं. तर मग ती म्हणे चेहरा बांधायचा म्हणे ताई, लगे ऊनच नाही लागू द्यायचं म्हणे, तिकडं तुम्हाला सुखातली सवय म्हणे, इकडं चेहऱ्याला ऊन लागतंय म्हणून. तर लगे आत्ता तरी माझा चेहरा ध्यानावर आलाय, लगे मला माझ्या चेहऱ्याची लाज वाटू लागली. सगळे लगे अंजूत झाले आणि सफेद सालटे होते. तर भैया म्हणे मम्मी काहीतरी लाव चेहऱ्याला, पण मी टुपा गिपा काहीच लावत नसते. आहे ना गावाकडून दोन टुपा आणलेत मला, एकच आहे ती झोपायच्या टायमाला लावायची, तर मग डागं कमी होते आणि बंद केले तर डबल तसेच डागं होते चेहऱ्यावर. त्याच्यामुळं आता आपला हिवडं मोठा होईन भावांनो बहिणींनो, तुमच्या ताईला लय कामं येत आता. तर गाणे चालू होते म्हणून मग ते दरवाजा बंद करायला लागते. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.